अरे आपला हक्काचा कोणी नाही रे तिथं मांडायला. तिथं छगन भुजबळ आहे. आयला ते पंधरा दिवस झालं कुठं गेलं का नू? अरे आता एक गोष्ट घडली तुमच्याकडं. इथं सोलापूर जिल्ह्यात एक कार्यक्रम झाला, त्याला देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. कोणत्या मतदारसंघात आले तिकडे त्याला घेऊन? अ छगन भुजबळला जो नेता जिथं घेऊन जाईन त्या मतदारसंघातला माणूस पाडायचा. छगन भुजबळला जो नेता प्रचाराला नेईन त्या पक्षाचाच कार्यक्रम लावायचा. आता एक फिक्स झालं, सोलापूर पासून सुरुवात. तो जिथं आला होता आणि त्याला घेऊन देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. देवेंद्र फडणवीस साहेब जर याच्यानंतर त्याला घेऊन हिंडले की ते मतदारसंघ पाडा म्हणून समजायचं. मराठाच्या वाटोळ करणाऱ्याला सुट्टी कचकातच असतो आपला. मग पहिल्यांदा तरी नुसतं म्हणलो होतो पाडा. मी एकदा पाडो म्हणलो, पाडा म्हणलो बरं का, तिकडून लगेच मुसलमान म्हणले पाडो. मला कुठं भेटलं की मुसलमान म्हणायचे पाडो एवढं बार म्हणलं पाडो तो पाडो, हो द्या पाडो पाडो सगळ्या. कारण मग आपलं तसंच असतं. मा हिंदीचं मग जमत नाही बरं का. मी शिकवतो हिंदी, कारण मी हिंदी लवकर शिकून घेणार आहे. अर आता तुमचं काय चाललंय? हे लय अवघड आहे मामा, तुम्हाला नाही माहीत. हे एकदा तरी पाडा पाडा म्हणलो, पण आता नावच घेऊन कार्यक्रम लावायचा. बघू बरं कोणाची शक्ती किती आता ह्या बारीने. मराठ्यांना खेटल्यावर काय होतं एकदा बघूच आता. मी प्रामाणिक मनानं माझ्या समाजाचं मी इमानदारीनं काम करतो. मी कोणाचं काही घेत नाही, मी ना कोणाचे पैसे घेत नाही, ना कोणाचे पद घेत नाही. माझ्या समाजाची चटणी भाकरी खाऊन उपाशी तापाशी राहून आमचं रक्त जाळून माझ्या समाजासाठी आम्ही लढतोय. तुम्हाला अडचण काय? तुम्हाला आम्ही कधी काही मागितलं नाही, आम्ही तुमच्या दारात आलो नाही. आमच्या लेकराच्या हक्कासाठी माझा समाज तळतळ करतोय. समाज काम धंदे सोडून वारा पावसात उन्हात सुद्धा आज एक वर्ष झालं लगातार लढतोय.
आम्ही तुम्हाला कधी काही बोललोच नाही, तरी तुम्ही माझ्या समाजाला टार्गेट केलं. पण एक लक्षात असू द्या, यांना मराठे म्हणतात, यांच्या नादाला लागलं ना तर राजकीय सुपडा साफ होईल तुमचा सगळा राज्यातला.